मित्र हो नमस्कार. सरपंच santosh deshmukh यांच्या खुनाचं प्रकरण आता बीड जिल्ह्यापुरतं किंवा महाराष्ट्रापुरतं राहिलेलं नाही आहे. देशभर त्याची चर्चा चालू झालेली आहे आणि ह्या चर्चेतून केवळ बीड किंवा सरपंचाचं गावच नव्हे, परळीच नव्हे, तर एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणावर, महाराष्ट्राच्या समाजजीवनावर टीका होऊ लागलेली आहे. खुनाचं प्रकरण काही महाराष्ट्राला नवं नाही, रोज कुठेतरी खून होत असतो, पण हा खून त्यातला नाही आहे. या खुनाच्या मागे एक मोठी साखळी आहे आणि त्या साखळीने अतिशय क्रूरपणे पहिल्यांदा देशमुखांचं अपहरण, मग त्यांचा छळ, मग तुकडे तुकडे वाटावेत अशा पद्धतीनं त्यांचा खून करण्यात आला. गेल्या महिन्यात घडलेल्या या घटनेचे धागेदोरे शोधण्यामध्ये आणि कारणापर्यंत पोहोचण्यामध्ये महाराष्ट्र सरकारला आणि मुख्यमंत्र्यांच्याकडे असलेल्या गृह खात्याला अद्याप यश आलेलं नाही. परळी जे आहे, परळीला जशी गोपीनाथ मुंडेंची परंपरा आहे, एका पवित्र अशा गडाची परंपरा आहे, काही आध्यात्मिक धार्मिक परंपरा आहे, तर दुसऱ्या बाजूला गँगवारची सुद्धा परंपरा आहे. परळी हे बघता बघता गुन्हेगाराचं शहर कसं झालं आणि कुणाच्या जोरावर ही गुन्हेगारी पोसली गेली हे सुद्धा आता हळूहळू बाहेर यायला लागलेलं आहे. खून झाल्यानंतर पहिल्या 8-10 दिवसानंतरच एकूणच महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या संशयाची सुई अजितदादांच्या राष्ट्रवादी गटात असलेल्या, पक्षात असलेल्या dhananjay munde यांच्याकडे गेले. dhananjay munde या सगळ्या घटनेला जबाबदार आहेत, त्यांचा पाठिंबा असावा असे आरोप आता रोज व्हायला लागलेले आहेत आणि त्यातूनच त्यांच्या राजीनाम्याची मागणी पुढे आलेली आहे. खरं म्हणजे मुंडेंनी राजीनामा देऊन मोकळं व्हायला पाहिजे होतं आणि आपण निर्दोष झाल्यानंतर पुन्हा सरकारमध्ये पुन्हा सत्तेत जायला पाहिजे होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसा आग्रह धरायला पाहिजे होता. यापूर्वी ते विरोधी नेते असताना किंवा असे आरोप बिगर भाजपच्या नेत्यावर जेव्हा होत होते तेव्हा फडणवीस कोणती भूमिका घेत होते हे थोडंसं आता आठवायला पाहिजे.
आरोपावरून, संशयावरून मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिल्याची परंपरासुद्धा महाराष्ट्रात आहे. मंत्र्यांनी दिलेत, पक्षातल्या मोठ्या नेत्यांनी दिलेत आणि भाजपने यासाठी अनेक वेळा आंदोलन पण केलेलं आहे. आणि ते हेच मागणी करत होते की तुम्ही जर निर्दोष असाल तर कोर्टातून निर्दोष म्हणून सिद्ध व्हा आणि मग पुन्हा तुमच्या पदावर या. जो न्याय त्यांनी बिगर भाजप नेत्यांसाठी वापरला होता त्याच्यात अनेक नावं घेता येतील. भुजबळांच्यापासून, आदिदादांच्यापासून, शिवाजीराव निलंगेकर पाटील, अंतुले, कितीतरी नावं घेता येतील. मग हा न्याय फडणवीस आता dhananjay मुंडेंच्यासाठी का वापरत नाहीत? आणि अजितदादा आपल्या पक्षातल्या या कलंकित चेहऱ्याला राजीनामा द्या असं का सांगत नाहीत? यात राजकारण तरी आहेच. राजकारणामध्ये अशा लोकांची गरज असते जे धनदांडगे असतात, जे बलदंड असतात, जे कुणालाही झुकवू शकतात. अशांची राजकारणात गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात गरज निर्माण झालेली आहे आणि त्यातूनच राजकारणाचा चेहरासुद्धा कलंकित होतो आहे. त्यामुळे dhananjay मुंडेंनी सुद्धा विचार करायला पाहिजे. रोज सगळा महाराष्ट्र राजीनाम्याची मागणी करतो आणि त्यावर ते बोलत का नाहीत? मी नुसताच निरपराध आहे असं सांगून चालत नाही आहे. तुम्ही निरपराध आहात हे इथल्या व्यवस्थेमध्ये ठरायला पाहिजे. तसं जर झालं तर लोकांचा राजकारणावरचा विश्वाससुद्धा वाढू शकतो. हे जे मुंडे घराणं आहे परळीमधलं, या घराण्याला राजकारणाची परंपरा जशी आहे तशी असे आरोप झेलण्याची पण परंपरा आहे. dhananjay मुंडेंच्या ज्या भगिनी आहेत पंकजा मुंडे, त्या मंत्री असताना चिक्की प्रकरण आलं होतं. त्यांच्या एक बहिणी खासदार झाल्या, त्यावेळेला सुद्धा असे छोटे मोठे आरोप होत होते. या घराण्याला राजकीय वारसा जसा आहे तसा असा आरोप झेलण्याचा, आरोपाच्या चक्रात सापडण्याचा पण वारसा आहे. मुंडे घराण्याची बीड जिल्ह्यावरची जी पकड आहे ती कल्पना वाटावी अशी पकड आहे. या घराण्याविरुद्ध आवाज कोणी काढत नाही आणि आवाज काढला तर तो काही व्यवस्थित राहत नाही. खूप सामाजिक काम केलं असं हे घराणं सांगतं, पण तेही काही खरं नाही. वंजारी समाजातून हे सगळे नेते येतात आणि मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो की ज्या ऊस तोडणी महिला कामगार आहेत त्या 80-90% वंजारी समाजातून येतात आणि गेल्या 8-10 वर्षापासून मासिक पाळीच्या काळात रोजगार बुडू नये म्हणून गर्भाशयाच्या पिशव्यासुद्धा 25-30 हजार महिलांनी काढून घेतलेल्या आहेत. त्यातल्या काही मरण पावलेल्या आहेत ह्या प्रक्रियेमध्ये. पण पंकजा मुंडेंनी हा आपल्या समाजातील महिलांचा विषय मांडला कधी? dhananjay munde कधी मांडला? काय ह्या दोघांच्या खासदार बहिणींनी पार्लमेंटमध्ये मांडला? अशा विषयात त्यांना काही रस नाही आहे. त्यांच्याभोवती जे कडे जमा झालेलं आहे त्याचं चारित्र्य कोणी तपासायचं की नाही तपासायचं? याच परळीमध्ये राख गोळा करण्यावरून टोळ्या तयार झालेल्या आहेत आणि त्यांच्यात पण युद्ध होतात, मारामाऱ्या होतात, कधी कोणी मारलंही जातं. असं करत करत आपण परळीकडे मोठा लेन्सचा फोटो काढायचा जर ठरवलं तर परळीच्या चेहऱ्यावर गुन्हेगारीचा डाग सगळ्यात जास्त गडद दिसताना आपण पाहू शकतो. आता फडणवीसांची ही एक नैतिक जबाबदारी आहे की तुम्हाला तुमच्या सरकारचा चेहरा कलंकित नको असेल आणि तुम्ही मोठ्या थाटात ज्या घोषणा करत असता एकाला पण सोडणार नाही, सगळ्यांचं बघून घेऊ, तर मग dhananjay mundeचा राजीनामा मागताना तुम्हाला खळखळ का होते? भाजपच्या परंपरेत वाढलेले गोपीनाथ मुंडे, माळी, धनगर, वंजारी यांची मोठ बांधलेले मुंडे, भाजपाला बळकट करण्याच्या प्रयत्नात महत्त्वाची भूमिका करणारे मुंडे, ह्या सगळ्यांचं ओझं भाजपावर आहे की काय? ते जर नसेल तर एरवी कणखर बोलणारे, सभागृह गाजवणारे, आपण किती थोर नेते आहोत हे सिद्ध करणारे देवेंद्र फडणवीस आता हालचाल का करत नाहीत? जर त्यांनी केली नाही तर सरकारच्या निरपेक्ष वृत्तीवरून, कायदा सुव्यवस्थेवरून, प्रामाणिकपणावरून लोकांचा विश्वास कमी व्हायला लागेल आणि ही गोष्ट कोणत्याही सरकारला परवडणारी नाही आहे. dhananjay munde नुसतंच टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर सांगू नये मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे. ते खरंच निर्दोष असतील तर त्यांनी पहिल्यांदा मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि आपण निर्दोष होईपर्यंत सत्तेच्या आसपास फिरू नये. सर्व पक्षीयांनी, समाजाने, सर्व पुरोगामी घटकाने, सर्व मानवतावादी संघटनाने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करायला सुरुवात केलेली आहे. या सर्वांचाही आदर ठेवणं म्हणजेच सामाजिक भान बाळगणं असं आहे. पण dhananjay mundeंना हे कोण सांगणार? असा आरोप काही त्यांच्यावर पहिलाच नाही आहे.
यापूर्वी महिलांच्या बाबतीत आरोप झालेले आहेत, त्याच्या अगोदर अजून कोणते तरी आरोप झालेले आहेत. dhananjay munde गुन्हेगार नसतीलही कदाचित, पण त्यांच्यावरच आरोप का होतात याचा विचार आता सर्वांनीच करण्याची वेळ आलेली आहे. तो केला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.